हाय सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. आता उन्हाळा सुरू होतोय आणि आपल्या वाळवणाचे पदार्थ किंवा साठवणीचे पदार्थ करायला सुरुवात होते. आता कोल्हापुरी ghatimasala, kanda lasun masala तयार झालेला आहे. मी खूप मोठ्या प्रमाणात केलेला आहे कारण ऑर्डर पण होती आणि आता आमच्या गावी यात्रा आहे, भंडारा मोठा, तर त्याच्यासाठी आम्हाला लागणारच होता. तर मी खूप असा kandalasunmasala केलेला आहे आणि आता ऑर्डर आहे, तर मला ह्या बरणीमध्ये पण साठवून ठेवायचा आहे आणि ऑर्डरचा पॅकिंग करून द्यायचा आहे. तर असा हा मसाला तयार झालेला आहे आणि माझ्याकडे प्रमाण आहे मसाल्याचं, ते तुम्हाला सांगणार आहे. म्हणजे मी किती कोणत्या कोणत्या प्रकारच्या मिरच्या घेतलेल्या आहेत. बेडगी मिरची घेतलेली आहे, संकेश्वरी म्हणजे आमच्याकडे जवारी मिरची मिळते ती घेतलेली आहे, लवंगी मिरची घेतलेली आहे आणि काश्मीरी, ह्या अशा 4 प्रकारच्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि त्या एकूण 5 किलो घेतलेल्या आहेत. तर त्याच्यासाठी खडा मसाला लागणार आहे, तो मी इथे वाचून दाखवतो. माझ्याकडे नोटबुक आहे. प्रमाण सांगता आलं नाही कारण घाईघाईनं आम्हाला मसाला बनवायचा होता आणि ऑर्डर खूप आलेली होती आणि अर्जंट होती, म्हणून मी हा मसाला बनवून आणलेला आहे. तर ह्याच्यासाठी लागणारा मी मसाला काय काय लागतो ते सांगते. तीळ अर्धा किलो घेतलेले आहेत, धने 1.5 किलो घेतलेले आहेत, जिरे अर्धा किलो घेतलेले आहेत, शाही जिरे 50 ग्राम, बडीसोप 100 ग्राम, लवंग 50 ग्राम, काळे मिरे 50 ग्राम, दालचिनी 50 ग्राम, मोठी वेलची 50 ग्राम, हिरवी वेलची 50 ग्राम, चक्री फूल 50 ग्राम, त्रिफळा 50 ग्राम, जावित्री 50 ग्राम, नाकेश्वर 50 ग्राम, दगडफूल 50 ग्राम, खसखस 100 ग्राम, तमालपत्र 50 ग्राम, खोबरं 1.25 किलो. आता इथे खसखस मी 100 ग्राम सांगितलंय, तर तुम्ही 50 ग्रामही घालू शकता. खोबरे 1.25 किलो म्हणजे सुकं खोबरं, मोठं मीठ 1 किलो घेतलेलं आहे, लसूण 1 किलो घेतलेला आहे, कांदा 2 किलो घेतलेला आहे, मोहरी 50 ग्राम, हळद 50 ग्राम आणि हिंग म्हणजे खडा हिंग आणि हळकुंड मी भाजून आणि सुंठ भाजून याच्यामध्ये टाकलेलं आहे. असं हे खडा मसाल्याचं प्रमाण घेतलेलं आहे. ते प्रमाण अगदी योग्य आहे हे ह्या मिरचीसाठी. म्हणजे 5 किलो मिरचीला तुमची एक्स्ट्रा 1 किलो मिरची झाली तरी काही हरकत नाही, पण 5 किलो मिरचीला हा मसाला एकदम परफेक्ट आहे. म्हणजे kandalasunmasala हा परफेक्ट तयार होतो. तर ह्याच्यासाठी लागणारं तेल आपण कांदा तळल्यानंतर जे तेल उरतं ते थंडगार करून आपण डंकामध्ये चटणी करतेवेळी घालू शकतो. तर तेल पण महत्त्वाचं आहे, मीठ महत्त्वाचं आहे. तर हा मसाला असा तयार झालेला आहे.
डंकावरती केलेला आहे मसाला. आता मला ठेवायचा आहे आणि ऑर्डर आहे ते पॅकिंग करायचं आहे. तर ह्या बरणीमध्ये मला हा मसाला ठेवायचा आहे. अशी ही बरणी चिनी मातीचीच घ्यायची. मसाला कधीही स्टीलच्या डब्यामध्ये किंवा ॲल्युमिनियममध्ये ठेवायचा नाही अजिबात. काचेच्या बरणीमध्ये किंवा चिनी मातीच्या बरणीमध्येच मसाला साठवून ठेवायचा असतो. तर ह्याच्यामध्ये मी खडं मीठ घालणार आहे. एक मिनिट. आता ही बरणी मी धुतल्यानंतर 2 दिवस उन्हामध्ये सुकवून घेतलेली आहे, एकदम कोरडी करून घेतलेली आहे. आणि याच्यामध्ये आता इथे बघा, हे खडं मीठ घेतलेलं आहे, इथे एक बिब्बा घेतलेला आहे आणि हे हिंगाचे खडे. आता हे काय करायचं आहे आपल्याला, बरणीमध्ये मूठभर असं मीठ घ्यायचं आहे आणि याच्यामध्ये टाकायचं आहे, पसरवायचं आहे. आणि त्याच्यामध्येच हा एक बिब्बा आणि हिंगाचा खडा असं टाकायचा आहे. म्हणजे आपली चटणी ही 2 वर्षापर्यंत टिकायला मदत होते. आणि हा मसाला बघा आधी कसा झालेला आहे, अगदी मस्त एकदम झणझणीत कांदा लसूण मसाला असा हा तयार झालेला आहे, डंकावरतीच केलेला आहे. आणि मी आता मालवणी मसाल्याचा व्हिडिओ आता थोड्या दिवसांनी टाकणारच आहे. कांदा लसूण मसाला जर मला अजून मोठ्या प्रमाणात जेव्हा ऑर्डर येते तेव्हा मी गावी करणारच आहे, त्याचा अजून तुम्हाला प्रमाण कळेल. पण हे घाईघाईनं प्रमाण मी सांगितलेलं आहे, पण परफेक्ट प्रमाण आहे. तुम्ही ही अशी चटणी करू शकता. आणि हा कांदा लसूण मसाला अगदी मस्त झालेला आहे. आता मी दाखवते. असा हा कांदा लसूण मसाला झणझणीत असा झालेला आहे बघा. जेव्हा आपण कांदा लसूण मसाला जेव्हा असा हा मुठीत घेऊन असा प्रेस करतो तेव्हा ही अशी मूठ तयार झाली पाहिजे, तेव्हा हा मसाला तयार झाला असा समजायचा. मसाला आता मी ह्या बरणीमध्ये मीठ आणि बिब्बा आणि आपला हिंग टाकून घेतलेला आहे. कांदा लसूण मसाला आणि मालवणी मसाल्याची जर ऑर्डर द्यायची असेल तर मार्च एंडिंगपर्यंत जेवढ्या ऑर्डर येतील तेवढ्या मी स्वीकारते, कारण तसं नियोजन करता येतं आणि तेव्हा चांगल्या मिरच्या मिळतात. आणि नंतर जर हवा असेल तर मग मिळत नाही, कारण ऑर्डर जेवढ्या येतात तेवढ्याच मी मसाला करून आणते. तर कोणाला ऑर्डर द्यायची असेल तर लवकरात लवकर ऑर्डर द्या मार्च महिन्याच्या आधी, मग तुम्हाला घरपोच हा झणझणीत कांदा लसूण मसाला आणि मालवणी मसाला मिळून जाईल. तर आता मी पुढचा व्हिडिओ करणारच आहे, मालवणी मसाला कसा बनवणार आहे तो पण तुम्हाला व्हिडिओ पाहायला मिळेल. तर हा मसाला भरून झाल्यानंतर मला ऑर्डरचा मसाला पण पॅकिंग करायचा आहे, तेव्हा तुम्हाला ऑर्डरचा मसाला दाखवणारच आहे कसं पॅकिंग असतं ते. आणि चला तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, ऑर्डर घेण्यासाठी आणि कांदा लसूण मसाला कसा केलेला आहे ते थोडक्यात सांगण्यासाठी हा व्हिडिओ केला आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करा, खूप साऱ्या मैत्रिणींना शेअर करा.
आता ह्या बरणीला असं झाकण न लावता ह्याच्यावरती सुती कपडा असा ठेवायचा आहे आणि हे पूर्ण असं पॅकिंग करून वर्षभरासाठी हा मसाला आता ठेवून द्यायचा आहे. बाय.